नमस्कार, मी रणजित निंबाळकर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. काल खऱ्या अर्थानं कृष्णा केसरीचं मैदान झालं आणि या मैदानामध्ये आपला सुंदर आणि खऱ्या अर्थानं पुसेगाव हिंदकेसरीचा मानकरी असलेला हरण्या खूप छान पळाला. गाडीनं द्वितीय क्रमांक केला. सर्वप्रथम हरण्याचं आणि आपल्या सुंदरचं मी मनापासून अभिनंदन व्यक्त करतो, कारण बरेच जण कालपासून माझ्या व्हिडिओच्या प्रतीक्षेत होते, मात्र काही कामं होती. आज मैदानात आलो, तुषार भेटला, त्याच्यानंतर माझा लालू सुद्धा भेटला. लालू तुषार भेटले, म्हटलं चला व्हिडिओ बनवूया. काल सुंदरच गाडी पळाली, खूप छान वाटलं, कारण गाडी गटाला सुंदर पळाली, सेमीला सुंदर पळाली आणि फायनलला पण सुंदरच गाडी पळाली. तसा आपला नंबर एकच होता, मात्र काही कारणास्तव तो 2 देण्यात आला. पंचांना आपलं अपील मान्य केलं नाही. आता तो का कशासाठी याच्या वादात मी पडत नाही, कारण काल मी खूप भांडलो, पण शेवटी सत्याला न्याय मिळाला नाही. चला जाऊ द्या, शेवटी आपली बैल प्रामाणिकपणे पळली, त्याबद्दल मी बैलांचं मनापासून अभिनंदन करतो. आता याच्यानंतर 1 तारखेचं मैदान होतं. 1 तारखेला आपल्या फलटणचंच मैदान आहे. सर्वांनी मैदानाला या, पाहायला या. आपला सर्जा सुद्धा तिथंच पळणार आहे, सुंदर सुद्धा तिथंच पळणार आहे. त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं तुम्ही मला जो प्रश्न विचारतात, बरेच जण फोन करून विचारतात, सर सर्जा कधी दिसेल, आता सुंदर कधी दिसेल? तर सर्जा आणि सुंदर ही दोन्ही बैल आपल्या 1 तारखेच्या फलटणला जे मैदान होणार आहे, आमच्या फलटण माढ्याचे माननीय खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर आणि त्यांचे जे मित्र आहेत स्वागत काशीद यांनी एक आयोजित केलेलं मैदान आहे. खूप सुंदर मैदान आहे. 1000 फूट पल्ला आहे या मैदानाचा. तुम्ही सर्वांनी मैदान पाहण्यासाठी पण या आणि महाराष्ट्रातील सर्व नामांकित बैल सुद्धा इथं येणार आहे. त्याच्यामुळे गर्णिकेचा राजा येणार आहे, त्याच्यानं मांगडे त्यांचा सुंदर येणार आहे, शिरसवडीची रायफल येणार आहे, जीवन डायव्हर यांचा सुंदर येणार आहे, फाजलराव येणार आहे. सगळी महाराष्ट्रातली टॉपची बैल इथं येणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही सर्वांनी या मैदानाची शोभा वाढवा आणि खऱ्या अर्थानं फलटणकरांना सहकार्य करा, कारण फलटणचं एक चांगल्या पद्धतीचं नामांकित मैदान होत आहे. तर पुनश्च एकदा सर्जाप्रेमी, सुंदरप्रेमी यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की कारण तुम्ही सर्जा सुंदरवर असंच प्रेम करत राहा आणि भविष्यात नक्कीच सर्जा आणि सुंदर तुम्हाला अजून चांगल्या पद्धतीचा आनंद देण्याचा प्रयत्न करतील. खऱ्या अर्थानं दोन्ही बैल खूप छान पळत आहेत. आत्ता सर्जा सुद्धा चांगला पळतोय आणि सुंदर तर काही बोलायच नको, कारण ज्या पद्धतीने आत्ता सुंदरचा पळ आहे, नक्कीच महाराष्ट्रात तो भविष्यात एक चांगला नामांकित बैल होईल याबाबत सुद्धा तीळ मात्र शंका नाही. बबलू दादाचं मी विशेष करून आभार मानतो, कारण त्यांनी एवढा नामांकित असा आपला हरण्या बैल आपल्याला पैऱ्यासाठी दिला. कारण हरण्याची माझ्या माहितीनुसार पहिलं तर आदतचं मैदान होतं आणि खूप सुंदर पळाला हा हरण्या, गटाला, सेमीला आणि फायनलला. फायनलला आपल्याला एक नंबर झाला नाही, कारण त्याचं कारण स्वतः बबलू दादांना त्यांच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. कारण जे काही वरिष्ठ आहेत बैलगाडी क्षेत्रात त्यांच्याकडून आपल्याला अशा अपेक्षा नाही आहेत. ड्रायव्हर जरी चुका करत असला तरी तुम्ही ड्रायव्हरला ते सांगितलं पाहिजे. कारण विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकर यानं काल काही फायनलला केलं ते त्यालाच विचारा. विशाल सुद्धा मला वाटत होता की चांगला ड्रायव्हर आहे, पण अशा पद्धतीचा जर तू खोड्या करतोय तर अवघड आहे. तर चांगल्या पद्धतीनं कामं करा. ज्या बैलामुळं आपलं नाव आहे, ज्या नंदीमुळं आपलं नाव आहे, त्या नंदीवरती अत्याचार करू नका. या जन्मातली पापं तुम्हाला या जन्मातच फेडायचे. त्याच्यामुळं प्रामाणिकपणे शर्यती करा यार. प्रामाणिकपणे जर तुम्ही शर्यती केल्या तर खूप छान वाटतं. कारण आम्ही तुमच्या वरिष्ठांकडे बघूनच या शर्यत क्षेत्रात आलोय. जर वरिष्ठच जर चुकायला लागले तर न्याय मागायचा कुणाकडे आणि बोलायचं का कुणासंदर्भात? कारण आम्ही तुमच्याकडे पाहतो, तुमची एक आदर्श जीवन पद्धती आहे, तुम्ही एक वरिष्ठ आहात. तुम्हीच जर चुकायला लागला तर आम्ही युवा लोकांनी बघायचं कोणाकडं? आम्ही चुकलो तर तुम्ही आमचे कान धरा, आम्हाला नक्की आवडेल ते. आमच्या काही चुका होत असतील तर तुम्ही आम्हाला सांगा, सर हे चुकतंय तुमचं, असं होतंय तसं होतंय. पण जर तुम्ही चुका करायला लागला तर तुम्ही आम्ही आदर्श घ्यायचा कुणाचा? तर तुमच्या वरिष्ठांकडून अशा चुकांची अपेक्षा नाही. तर नक्कीच भविष्यात तुम्ही अशा पद्धतीच्या चुकांना पांघरून घालणार नाही अशी आम्ही आशा करतो. झालं गेलं आम्ही विसरून जातो आणि पुन्हा नव्यानं सुरुवात करतो. पण प्रत्येक वेळेस विसरायचंच का? आम्हीच विसरायचं का? कारण अलीकडच्या कालखंडात माझ्या बाबतीतच असं का होतंय मला कळत नाहीये. त्या दिवशी सुद्धा कर्जतच्या सेमीफायनलमध्ये बकासूर आणि सर्जाची गाडी होती. रोहित दादांना फार चिठ्ठ्या काढल्यात, तासाच्या चिठ्ठ्या काढल्यात. इव्हन तास सुद्धा आपल्या बकासूर आणि सर्जाचं जाहीर झालं होतं, तरी सुद्धा आपल्यावरती अपील घेतलं होतं. म्हणजे अपील घेण्याबद्दल माझ्या मनात कोणतीही शंका नाही, मात्र का अपील घेताय तुम्ही त्याबद्दल तुम्ही सगळं सरळ ड्रोनचा व्हिडिओ दिसतोय, सरळ दिसतोय, माझ्याबाबतच का? काल सुद्धा सेमीफायनलमध्ये विठ्ठल नानांना शेपूट चावलं म्हणून अपील केलं. अरे का, पण कशासाठी? जे मी सरळ सरळ नानांना सांगितलंय, नाना गाडी हारली तरी चालेल, अंगठी लावायची नाही, शेपूट चावायचा नाही. कारण मी ज्याबाबत बोलतो, कारण आपली भूमिका अशीच आहे की बाबा अशा पद्धतीनं जिंकून काहीच उपयोग नाही. त्याच्यामुळं माझ्यावरती पण काल आक्षेप घेतला की बाबा शेपूट चावला, आणि परत किती वेळ तरी बघत बसले. मग सगळ्याच सेमीत बघत ना, बघा ना तुम्ही, कोणी टोचन लावलं तर ते पण बघा ना तुम्ही, प्रत्येकानं बघितलं पाहिजे. आणि एकतर फायनल जो अंधारात होतोय ना तो मला वाटतंय चुकीचाच होतोय. मग मस्त तुम्ही लाईटची सोय करताय, सगळं करताय, पण काय होतंय, अंधार झाला की त्या अंधाराचा फायदा ड्रायव्हर घेतात, मग टोचन लाव, अंगठ्या लाव. एकतर तुम्ही अंधारात फायनल झाल्यानंतर कोणालाच बैलांवरती गुलाल टाकू देऊ नका. सगळी बैल आपापल्या तासात आणा, कोणी काय केलेलं आहे का, प्रत्येक बैलाचा चौक तपासा, शेपूट तपासा. कारण अंधारात काय आहे, अंधाराचा फायदा काही ड्रायव्हर घेतात आणि ड्रायव्हरच्या मग ह्याच्यामुळे काही काही बैलांचं जे प्रामाणिकपणे गाडी हाणतायत त्यांचं नुकसान होत आहे. तर एकतर अंधारात जर फायनल झाली तर सगळी बैल तासात उभी करा, तोपर्यंत कोण गुलाल टाकणार नाही. काय होतंय की लोक अंगठ्या लावतात, टोचन लावतात आणि मग लगेच गुलाल टाकतात आणि ते त्याच्यावर सारवासारव करण्याचा प्रयत्न करतात. एकतर फायनल अंधारात घेऊ नका, फायनल शुभ्र डोळ्याच्या प्रकाशात घ्या आणि फायनल झाल्यानंतर सगळ्या गाड्या तिथंच उभ्या करा आणि मग त्याचे चौक तपासा, सगळ्या गोष्टी तपासा, जेणेकरून काय होतंय की लोकांना कळेल की बाबा कोण अप्रामाणिकपणे शर्यत करतोय, अप्रामाणिकपणे काही गोष्टी चुकीच्या करतायत आणि या शर्यत क्षेत्राला गालबोट लावण्याचा प्रयत्न करतायत. पुनश्च एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून माझी विनंती आहे वरिष्ठांना, आता नाव मी कोणाचं घेत नाही, पण चुकीच्या गोष्टींना समर्थन करू नका. आणि जर तुम्ही अशा चुकीच्या गोष्टींना समर्थन करायचं ठरलं तर आम्ही कोणाकडे बघून शर्यत क्षेत्र करायचं? कारण तुम्ही एवढे वरिष्ठ आहात, आमची वय पण नाहीत तेवढा तुमचा अनुभव आहे. वय पण नाहीत, अजिबात आमची वय पण नाहीत. आम्हाला तुमच्याविषयी आजही आदर आहे, उद्याही आहे आणि परवाही राहील. मात्र तुम्ही जर चुकीच्या गोष्टीचं समर्थन करायला लागला तर त्या गोष्टीचं समर्थन कदापि होऊ शकत नाही. आदर हा तुमच्या वयाला आहे, तुमच्या अनुभवाला आहे, मात्र तुमच्या चुकीच्या गोष्टींचं समर्थन अजिबात होऊ शकत नाही. पुनश्च एकदा माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही चुकीच्या गोष्टीचं समर्थन करू नका. प्रामाणिकपणे शर्यत खेळा. तुमचं नाव खूप मोठं आहे. आम्ही तुमच्याकडं खूप चांगल्या दृष्टीनं पाहतो, एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून पाहतो. तुम्ही जर असं चुकीचं वागला तर आम्ही नक्की पाहायचं कोणाकडं, हाही प्रश्न पुन्हा उद्भवित होतो. त्याच्यामुळे सर्जा सुंदर प्रेमींसाठी माझं सांगणं आहे की आपल्या बैलांवरती प्रेम राहू द्या. काल हरण्या आणि सुंदर खूप छान पळाले, त्यांचंही पुन्हा एकदा मी मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.